किरकोळ गोष्टी मागत बसू नका, आज मागणीचा दिवस आहे म्हणून सांगतो. माझ्या दादानो, हात पसरायचा देवा पुढे, पण हे मागायचं. तो माग म्हणतो फक्त आजच्या दिवशी. कथा ऐकली, कीर्तन ऐकली, आता मागायचं तर हे मागा. देवा भल्या भल्यांना मिळत नाही रे. मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे देवा, मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, तुझी कृपा कामधेनू अशी एक गाय दे, दिवसभर काम दे, पोटा पुरता दाम दे, चिंता दूर करावया ओठी तुझे नाम दे, कष्ट आणि चारा दे, सोसायाला जोर दे, खांद्यावर देवा तुझ्या पालखीचा भार दे, ध्रुवा परिस्थान दे, कर्णा परिधान दे, श्रावणाच्या सेवे परी, श्रावणाच्या सेवे परी, श्रावणाच्या सेवे परी थोडस इमान दे, ज्ञानोबाची करुणा दे, तुकोबाची विना दे, ज्ञानोबाची करुणा दे, तुकोबाची विना दे, वाट दाखवण्या गुरु जन्मोजन्मी राहू दे, गळ्यामध्ये माळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे, आ देवा मला अशी एक संध्याकाळ दे. बस देवाला अशी एक संध्याकाळ वर्षातून दररोज मागा, 50व्या वर्षापर्यंत एवढी ऊर्जा पुरेल तुम्हाला. झालंय कीर्तन.